नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सँडी घरी येऊन वसूबद्दल सगळं सांगतो आणि वसूसुद्धा तोंडाने सगळं कबूल करते, पण तरीही ती पलटत असते. वसू सगळ्यांना म्हणत असते की नाही, तुम्ही सगळं प्लॅन केलं, मुद्दाम तुम्ही केलं हे सगळं, मला अडकवण्यासाठी केलं. तेवढ्यात तिथे मिथून येतो आणि तो वसूचा व्हिडिओ सगळ्यांना दाखवतो. मिथून सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवतो. मिथून म्हणतो, वसुताई बघितलात ना हा व्हिडिओ, आता यावर तुमचं म्हणणं काय? वसू गप्पच असते, घाबरलेली असते. मिथून म्हणतो, बोला ना बोला, यावर काय म्हणणं आहे तुमचं? वसू मानिनीकडे येते. ती मानिनीला म्हणते, मानिनी अगं हा जो व्हिडिओ आहे ना. मानिनीचा राग अनावर होतो आणि ती वसूवरती हात उचलते, तिच्या कानाखाली मारते. मानिनी म्हणते, एवढं सगळं झाल्यानंतर तुम्हाला अजून काहीतरी बोलायचंच आहे का? अहो जरा कणभर तरी लाज असेल ना तुम्हाला तर बोला, तोंड उघडा, हे का केलं ते सांगा. वसू म्हणते, मी हे सगळं माझ्या रम्यासाठी केलं. पार्थ आणि रम्याचं लग्न व्हावं म्हणून मी हे सगळं केलं, माझ्या मुलीसाठी सगळं केलं. मानिनी म्हणते, वसुताई जगामध्ये फक्त तुमच्या एकटीला मुलगी आहे का? ही काव्या, नंदिनी या मुली आहेत ते दिसलं नाही का तुम्हाला? जीवा म्हणते, एवढं करून सुद्धा तिचं लग्न झालं का पार्थ दादाशी? वसू म्हणते, नाही ना झालं तिचं लग्न. नंदिनी आणि पार्थचं लग्न नाही झालं, पण या दोघी सुना म्हणून या घरामध्ये आल्या. तुमच्या कोणाचं काही वाईट झालं नाही ना? सगळ्यांचं सगळं चांगलंच चालू आहे. बघ माफ करा मला आता. आणि मला कोणाला काही मारायचं नव्हतं, मी फक्त किडनॅप करायला सांगितलं होतं. काव्या म्हणते, आत्याबाई फक्त किडनॅपिंग का? अहो तुमच्या या असल्या चाळ्यामुळे आमच्या चौघांची आयुष्य उद्ध्वस्त झाली, आमच्या भविष्याची राख रांगोळी झाली, आमच्या स्वप्नांचा चुराडा झालाय. मी तुम्हाला सोडणार नाही. काव्या वसूचा गळा धरते आणि तिला मारून टाकण्याचा प्रयत्न करते. सगळे काव्याला मागे खेचतात. काव्या काही वसूला सोडत नसते. नंदिनी मोठ्याने ओरडते आणि म्हणते, काव्या सोड त्यांना. काव्या वसूला सोडते. नंदिनी वसूकडे येते आणि पाण्याचा ग्लास पुढे करते. वसूला वाटतं की नंदिनी आपल्या तोंडावरती पाणी मारणार आहे. वसू आपला चेहरा झाकून घेते, पण आपल्या तोंडावर पाणी पडत नाहीये म्हटल्यावरती ती समोर बघते. नंदिनी पाणी तिला देते. वसू घाईघाईने ते पाणी पिते. नंदिनी म्हणते, काव्या आता जे काही बोलली ना आत्या ते अगदी बरोबर बोलली. तुम्ही आमच्या सगळ्यांच्या आयुष्याशी खेळलात. पार्थचं स्वप्न, काव्याचं शिक्षण, जीवाची इच्छा आणि माझी अब्रू सगळं तुमच्या किडनॅपिंगमुळे उधळलं गेलं. लग्न म्हणजे किती मोठा सोहळा असतो आयुष्यात मधला, पण आमच्या सगळ्यांसाठी जिवंतपणीचं मरण ठरलं. कित्येक रात्री आम्ही नीट जेवलो नाही, झोपलो नाही, जिवंत प्रेतासारखे नुसतं जळत होतो, मरत होतो. आणि तुम्ही एक प्लॅन आखून आमची मजा बघत होतात. आमच्या सगळ्यांची खिल्ली उडवलीत. मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, कारण माफी चुकीला असते आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या गुन्हेगार आहात. नंदिनी विक्रमला म्हणते, बाबा बघितलं ना, मी खोटं बोलत नव्हते, आपली पिहूसुद्धा खोटं बोलत नव्हती. वसू आत्याने दीपकला सांगून मला लग्नातून किडनॅप केलं होतं. त्या खोट्या आहेत, मी नाही. मी खरं बोलत होते, मी खरं सांगत होते. विक्रमला आपली चूक कळते. तो नंदिनीला बोलला होता ते त्याला सगळं आठवतं.
विक्रम नंदिनीला मिठी मारतो आणि खूप रडतो. त्याला स्वतःच्या चुकीचा पश्चाताप होतो. विक्रम वसूकडे येतो आणि वसूला म्हणतो, ताई आज तू सगळी हद्द पार केलीस. तू माझी ताई म्हणून मी सगळ्यांशी भांडत होतो, पण तू जे काही केलंय ना त्यामुळे मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि आजपासून तू माझी कोणीही नाही. तू माझी बहीण होतीस, पण या क्षणापासून तू माझ्यासाठी मेलीस. विक्रम आपल्या हातातली राखी काढून फेकून देतो. विक्रम म्हणतो, ही राखी बांधताना तू ओवाळणी मागितली होतीस ना मी तुझ्यावर विश्वास ठेवावा म्हणून, पण आज त्याच विश्वासाची माती केली आहेस तू. त्यामुळे या धाग्याला सुद्धा काही मोल उरलं नाहीये. मला आता तुझी कुठलीही गोष्ट नकोय, ही राखी सुद्धा नकोय. विक्रम ती राखी फेकून देतो आणि तो आपला मोबाईल बाहेर काढतो. विक्रम म्हणतो, मी आता पोलिसांनाच फोन करतो आणि बोलवून घेतो, तुला आज अटक झालीच पाहिजे. वसू, रम्या विक्रमच्या पाया पडतात. त्या विक्रमला म्हणतात, विक्रम अरे मी तुझ्या पाया पडते, असं काही करू नको, पोलिसांना बोलवून घेऊ नको. विक्रम काही ऐकत नाही. तो पोलिसांना फोन करत असतो. मानिनी पटकन पुढे येते आणि तो फोन हिसकावून घेते, फोन कट करते. मानिनी म्हणते, अहो फोन वगैरे काही करू नका, या दोघींचं काय करायचंय याचा अधिकार फक्त नंदिनीला आहे. मनस्ताप आपला सगळ्यांना झालाय, पण यांचं काळं बेरं सगळ्यांसमोर आणण्याची हिंमत ती फक्त नंदिनीने दाखवली. नंदिनीने सगळ्याचे पाठपुरावा केला, पुरावा गोळा केला आणि साक्षसुद्धा नंदिनीनेच आणली. त्यामुळे नंदिनीच आता काय करायचं ते ठरवेल. नंदिनी वसूकडे येते. वसू हात जोडते आणि नंदिनीची माफी मागते. वसू म्हणते, नंदिनी मी खूप मोठी चूक केली आहे, माफी मागण्या इतकी पण माझी लायकी नाही आहे, पण तू खूप चांगली मुलगी आहे, मला माफ करशील ना? नंदिनी म्हणते, एवढं सगळं घडून सुद्धा मी तुम्हाला माफ करेल एवढी पण मी महान नाही आहे. आणि आत्या तेवढं महान मला व्हायचं सुद्धा नाही आहे, कारण तुम्ही थंड बुद्धीने सूड बुद्धी मनात ठेवून सगळं केले आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि तुम्हाला शिक्षा करण्याचा अधिकार घरातल्या प्रत्येक माणसाचा आहे. काव्या म्हणते, ताई अगं बोलत काय बसलीयस, सरळ यांना घराबाहेर काढ. विक्रम म्हणतो, आपण यांना घराबाहेर काढू शकत नाही ना, कारण कागदोपत्री हे घर माझ्या आणि हिच्या नावावरती आहे, कारण या घरावरती माझ्या इतकाच हिचा पण हक्क आहे. आता ही आणि हिच्याशी संबंधित कुठलीही गोष्ट मला नकोय. आणि तसंही अशा घाणेरड्या मनोवृत्तीच्या बाईसोबत राहणं हे खूप अशक्य गोष्ट आहे आणि आपण नाही राहायचं इथं. हा मूर्खपणा मला आता अजिबात करायचा नाही. हिच्या मुलीचं लग्न हिला पार्थसोबत करायचं होतं ना, म्हणून सगळं ओरबडण्याचा प्रयत्न हिने केलाच ना. न जाणू उद्या म्हणेल की हे घर माझं आहे आणि सगळा पुन्हा ओरबडण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे आपल्याला हे सगळं नकोय. आत्तापर्यंत मी माझ्या मुलांच्या सुखाचा विचार केला आणि यासाठी आता माझ्या मुलांच्या सुखासाठी आत्ताच्या आत्ता आपण इथून निघून जायचंय. माझी मुलं, माझ्या सुना आणि माझी बायको यापुढे आम्ही तुझ्या घराचे पार्ट नसू. मला हिचं तोंडसुद्धा बघायचं नाहीये. हिचं तोंड बघण्यापेक्षा आपण हे घर सोडून देऊ आणि जे काही पैसे असतील ना ते हिला कर्ज समजून परत देऊन टाकू.
स्वतःच्या हिमतीवरती नवीन बंगला बांधून त्यात राहू, तोपर्यंत हॉटेलमध्ये राहू, पण आता या बाईसोबत मला अजिबात राहायचं नाहीये. मानिनी म्हणते, विक्रम अहो आपण का हे घर सोडायचं? जसं कागदोपत्री यांचं घर आहे हे, तसं तुमचं सुद्धा आहे. आणि ज्यांनी गुन्हा केलाय ना त्यांनी हे घर सोडायचं, आपण नाही सोडायचं. नंदिनी म्हणते, आई बरोबर बोलताय तुम्ही, कोणीही कुठेही जायचं नाहीये. ना आपण घर सोडून जायचंय ना वसू आत्यांना पोलिसात द्यायचंय. कारण जर त्यांना आपण पोलिसात दिलं तर आपल्या कुटुंबाची, आपल्या घराण्याची चर्चा होईल, नाव जाईल आपलं, म्हणून हे सगळं नाही करायचंय. काव्या म्हणते, ताई याचा अर्थ काय? म्हणजे यांनी एवढं सगळं करून सुद्धा यांना काही शिक्षा द्यायची नाही का? नंदिनी म्हणते, शिक्षा मिळणार नाही यांना, आजपासून यांच्याशी कोणीही बोलायचं नाही आणि या घरातली सगळी कामं वसू आत्याच करतील. रम्या म्हणते, म्हणजे आता या वयात माझ्या आईला तू घर कामाला झुंपणार आहेस का? नंदिनी म्हणते, त्या कशाला एकट्या? रम्या तू सुद्धा यांच्यासोबत घरातली सगळी कामं करायची, कारण तुला सत्य काय आहे ते माहिती होतं आणि तरीसुद्धा तू वसू आत्यांची बाजू घेतलीस आणि त्यामुळे तुम्हाला शिक्षाही होणारच. आता यापुढे तुम्ही चांगले कपडे घालायचे नाही, एकदम साधे कपडे घालायचे, खाली मान घालून वावरायचं आणि दिलेलं प्रत्येक काम करायचं. आत्या आत्तापर्यंत जे केलं ते केलं, खूप झालं, पण यापुढे असलं काहीही करू नका. वसू हात जोडते आणि म्हणते, नंदिनी मला माफ कर, मी जे काही चूक केली ना त्यासाठी मला तोंड दाखवायला सुद्धा जागा नाहीये. नंदिनी म्हणते, अगदी बरोबर बोललात तुम्ही, आणि यापुढे कधीच तुम्ही आम्हाला कोणालाही तोंड दाखवायचं नाही. जर या घरात राहायचं असेल तर खाली मान घालून तोंड झाकून वावरावं लागेल. बोला, आहे का मान्य? आत्तापासून मान खाली जमणार आहे? वसू मान खाली घालते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या म्हणते, इथून पुढे यांनी एक जरी चूक केली ना तर मी यांना सोडणार नाही. सगळे खुश असतात, आनंदात असतात. वसू राखी उचलते आणि म्हणते, रम्या या राखीची शपथ, यापुढे या नंदिनीचा आनंद मुळापासून उपटून टाकला नाही तर वसू नाही. तर दुसऱ्या दिवशी डेकोरेशनची तयारी चालू असते, गणपतीची तयारी चालू असते. नंदिनी जीवाला म्हणते, मला मगाशी काव्या सांगत होती, आई आणि काव्या वसू आत्यांना कसं कामाला लावणार आहेत ते, पण त्यांच्याकडून काम करून घेणं मला बरोबर वाटत नाही. जीवा म्हणतो, ज्यांनी तुला इतका त्रास दिलाय तरी तुला त्यांच्याबद्दल वाईट वाटतंय?